नमस्कार मंडळी, कारलं खायला कोणीच नको म्हणतं, त्यातली त्यात मुलं तर कारलं अजिबात खात नाही. पण आज आपण ना अजिबात कडू न होणारं महिनाभर छान असं टिकणारं कारलं बनवतोय. ताटामध्ये कारलं वाढल्यानंतर कोणाला कळणार देखील नाही की हा कारल्याचा पदार्थ आहे. डायबिटीसवाल्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे हा कारल्याचा पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 3 ताजी कारली घेतलेली आहेत. आता वजनी म्हणाल ती साधारण पाव किलो कारली मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही कारली आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे मी कारलं स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. आपण आता याला चिरून घेऊया. तर इथे ना आपल्याला कारलं गोल आकारामध्ये चिरून घ्यायचंय. तर सर्वात अगोदर हे टोक कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी कारली चिरून झालेली आहेत. हे बघा, इतके पातळ काप मी करून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना जेवढ्या निब्बर बिया आहेत ना तेवढ्या सगळ्या आपल्याला वेचून काढायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर कारल्यामध्ये ना जेवढ्या निब्बर बिया होत्या सगळ्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचंय. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. आता हे घातलेलं मीठ आणि लिंबू आपण कारल्याला चांगलं चोळून लावून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने छान असं चोळून लावून घ्यायचंय. तर इथं आपलं मीठ आणि लिंबू कारल्याला छान असं चोळून झाल्यानंतर ही लगेच आपण तळायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडे थोडे कारल्याचे काप घालायचे आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण कारल्याच्या फोडी घालूया. आता ह्या कारल्याच्या फोडीना आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं मस्त असं कुरकुरीत तळून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली कारली देखील तळून घेऊया. तर मंडळी, ही रेसिपी ना अगदी नवीन आहे, त्यामुळे तुमची एक लाईक व ही रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे कारल्याचे काप मस्त असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. कारलं तळून शिल्लक राहिलेले ह्या गरम तेलामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे देखील आपल्याला चांगले खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर हे शेंगदाणे मी तळलेल्या कारल्यामध्येच काढून घेतेय. त्यानंतर एक छोटी वाटी भरून कढीपत्ता घेतलेला आहे, हा देखील आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कढीपत्ता देखील छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे, काढून घेऊया. त्यानंतर एक वाटी चिरलेली कोथिंबीर ही देखील आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे आपली कोथिंबीर देखील छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे, ही देखील काढून घेऊया. आता हे तळलेलं सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आपलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये घालूया अर्धा गड्डी सोललेला लसूण, अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया. आता यामध्ये आपल्याला ना मीठ घालायचं नाही, कारण आपण कारल्याला अगोदरच मीठ लावलं होतं. आता याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य मिक्सरला छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, तर इथे आपली महिनाभर छान अशी टिकणारी चमचमीत कारल्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया.
तर मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.